नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत BA तृतीय वर्षासाठी जो पाठ आहे वृत्त भाषांतर, भाषांतर विद्यासुद्धा त्याला म्हटलेलं आहे. तर <clears throat> यामध्ये वृत्त भाषांतर म्हणजे काय, इंग्लिशमध्ये आपण त्याला ट्रान्सलेशनसुद्धा म्हणू शकतो. भाषांतर ही केवळ भाषाविषयक आदानप्रदानाची प्रक्रिया नसून ते विविध देशीय आणि विविध भाषक मानवी समूहाला जोडणारा एक सांस्कृतिक काय आहे, अनुबंध आहे. म्हणजे भाषांतर ही केवळ भाषाविषयक जे आदानप्रदानाची प्रक्रिया नाही आहे, तर ती एक विविध देशांना म्हणजे वेगवेगळे जे देश आहे, म्हणजे वेगवेगळे जे काय म्हणता येईल आपल्याला भाषिक लोक आहे, त्यांचा समूहाला जोडणारा तो काय आहे, एक सांस्कृतिक अनुबंध आहे. एका मनातील विचार व भावना अखिल मानवजातीपर्यंत पोचवून सर्वांच्या अंतःकरणात एक संवेदना निर्माण करू शकणारी ती एक प्रगल्भ व व्यापक अशी जीवनविषयक जाणीव आहे. धर्म, साहित्य, राजकारण, समाजकारण, अर्थकारण, विज्ञान अशा विविध क्षेत्रांचा व ज्ञानशाखांचा केंद्रबिंदू माणूस हा आहे आणि देश, काल व भाषा यांच्या सीमा ओलांडून वरील सर्व क्षेत्रातील विचार यांच्यापर्यंत पोहोचविण्याचे महत्त्वाचे कार्य भाषांतराद्वारेच घडते. म्हणजे प्रत्येकाचं भाषा आहे, म्हणजे भाषा, देश, काळ ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ओलांडून जर म्हणजे वेगवेगळ्या प्रांतातील वेगवेगळी भाषा, प्रत्येक प्रांतातील लोकांची भाषा वेगळी असल्यामुळे तेच कळणार नाही. त्यासाठी भाषांतर जी आहे ती खूप महत्त्वाची अशी प्रक्रिया आहे. त्यामुळे आपल्या विचारांचं आदानप्रदान होतात, त्यामुळे <clears throat> आपल्या ज्ञानामध्ये सुद्धा काय होते, भर पडते. ज्ञानशाखांचा केंद्रबिंदू कोण आहे, माणूस आहे. त्यामुळे <clears throat> आजच्या जागतिकीकरणात आणि स्पर्धेच्या गतिमान युगात तर भाषांतराशिवाय पर्याय नाही. आपल्याला माहिती आहे की आता एवढं जागतिकीकरण घडून राहिलेलं आहे, स्पर्धा इतकी मोठ्या प्रमाणात होत आहे, तर भाषांतराशिवाय पर्याय उरलेला नाही. जीवनाच्या सर्व क्षेत्राच्या विकासासाठी भाषांतराची गरज आहे. जीवनामध्ये आपल्याला सर्वांगीण विकास करायचा आहे तर भाषांतर महत्त्वाचं आहे. वाणीलेखनीपासून तर संगणकापर्यंत अनेक माध्यमातून हे भाषिक कौशल्य आकार घेत आहे. त्यामुळे दिवसेंदिवस त्यांच्या अभ्यासाची गरज वाढत आहे. म्हणजे जे भाषांतर आहे ते म्हणजे खूप असं वाढत आहे. आणि आता आपल्याला आपण बघतो की वाणीपासून लेखणी वाणी ते लेखणीपासून संगणकापर्यंत. वाणी म्हणजे काय? आपले बोलणं. लेखणी म्हणजे काय? आपली पेन. आणि संगणक, संगणक तर माहिती आहे आपल्याला, कम्प्युटर पर्यंत अनेकविध, अनेकविध म्हणजे खूप विविध माध्यमातून हे भाषिक कौशल्य जे आहे ते काय करत आहे? आकार घेत आहे. त्यामुळे दिवसेंदिवस त्याच्या अभ्यासाची आपल्याला काय पडत आहे? गरज पडत आहे. नंतर दुसरा मुद्दा आता आपण इथे बघूया, काय आहे? भाषांतर स्वरूप व प्रकार. भाषांतराचे स्वरूप आणि प्रकार हा जो मुद्दा आहे तो आपण इथे बघून घेऊया. भाषांतर म्हणजे काय? आता इथं प्रश्न केलेला आहे, भाषांतर म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत बोलायचे झाल्यास भाषांतर म्हणजे एका भाषेतील मजकूर त्याच्या आशय त्याच्या दुसऱ्या भाषेत आणणे. म्हणजे जसं आता आपण बघू की मराठी आहे, आपल्याला मराठीमध्ये मधलं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करायचं आहे, भाषांतर करायचं आहे. म्हणजे मराठीमधलं जेवढं काही काय मजकूर आहे ते आपल्याला कशामध्ये? इंग्रजीमध्ये करायचं आहे, त्याला भाषांतर असं म्हणते. एका भाषेतील मजकूर दुसऱ्या भाषेत आणण्याची प्रक्रिया अशी भाषांतराची व्याख्या अभ्यासकांनी केलेली आहे. म्हणजे ज्या अभ्यासकांनी अभ्यास केलेला आहे त्यांनी काय म्हटलेलं आहे की एका भाषेतील जो मजकूर आहे तो दुसऱ्या भाषेमध्ये आणणे, त्याला भाषांतर असं म्हटलेलं आहे. तर <clears throat> ज्या भाषेत मूळ मजकूर असतो तिला मूळ भाषा आणि ज्या भाषेत त्या मजकुराचे भाषांतर केले जातात तिला लक्ष्य भाषा असे म्हणतात. आता भाषेविषयी इथे दोन गोष्टी सांगितलेल्या आहे, एक मूळ भाषा आणि दुसरी लक्ष्य भाषा. तर जी भाषा ज्या भाषेत त्या मजकुराचे भाषांतर केले जाते तिला काय म्हटलं जाते? लक्ष्य भाषा म्हटलं जाते. आणि ज्या भाषेत मूळ मजकूर असतो तिला काय म्हटलं जाते? मूळ भाषा म्हटलं जाते. भाषांतराचे सामान्यतः दोन प्रकार आहे. पहिला प्रकार मूलनिष्ठ भाषांतर आणि दुसरा प्रकार लक्ष्यनिष्ठ भाषांतर. जसं आपण बघितलं मूळ आणि लक्ष्य, तसं पहिला प्रकार भाषांतराचे दोन प्रकार आहे, लक्षात ठेवायचं, मूलनिष्ठ भाषांतर आणि दुसरा लक्ष्यनिष्ठ भाषांतर. मूलनिष्ठ भाषांतर मूळ भाषेतील मजकुराचे शब्दशः भाषांतर केले जाते. तर उदाहरणार्थ my dear, my dear म्हणजे काय? माझ्या लाडक्या, हो ना. माय लिटल मास्टर, माझे लहानगे धन्या. The boy म्हणजे इथे काय केलेलं आहे? इंग्रजी आहे, त्यामध्ये मराठीमध्ये काय केलेलं आहे? ट्रान्सलेट केलेलं आहे. My dear म्हणजे काय? माय डिअरचं ट्रान्सलेशन काय होणार किंवा भाषांतर काय होणार? माझ्या लाडक्या. नंतर इथं अजून एक सेंटेन्स दिलेला आहे, माय लिटल मास्टर.
याचं भाषांतर काय होणार? माझे लहानगे धन्या. नंतर अजून एक वाक्य इथं दिलेलं आहे, The boy that wanted to be free. याचं भाषांतर काय केलेलं आहे? मुले जी स्वतंत्र व्हावयास इच्छित होती. नंतर आणखी एक वाक्य दिलेलं आहे, Most part of Africa are very hot. तर इथे काय म्हटलेलं आहे की आफ्रिकेतील म्हणजे बहुतेक जे भाग आहे ते आफ्रिकेतील काय आहे? फार उष्ण आहे. आफ्रिकेतील आहेत फार उष्ण असं केलेलं आहे. इथे मूळ भाषेतील मजकुराची वाक्यरचना नव्हे तर शब्दक्रम आणि शैलीही तीच स्वीकारलेली असते. प्रत्येक शब्द आणि उपवाक्य याचा क्रम मूळ भाषेतीलच ठेवावा लागतो. कायद्याचे भाषांतर करताना अनेकदा ही पद्धती गरजेची ठरते. असे भाषांतर मूळ भाषेतील प्रामाणिक असले तरी कृत्रिम आणि क्लिष्ट ठरते. लक्ष्यनिष्ठ भाषांतर म्हणजे मूळ भाषेतील मजकुराचा आशय सांगणारे भाषांतर. इथे मूळ भाषेतील शब्द, वाक्य यांचा जो रचनाक्रम आहे ते स्वीकारण्याची गरज नसते. मूळ भाषेतील आशय जे आहे ते लक्ष्य भाषेचे रूप, स्वभाव, प्रकृती, छाटणी यानुसार भाषांतरित केली जाते. तर सारांश, लक्ष्यनिष्ठ भाषांतराचे मूळ भाषेतील आशयावर लक्ष केंद्रित केलेली असते. त्यांचे अर्थग्रहण करून लक्ष्य भाषेच्या स्वभाव प्रकृतीनुसार त्याची पुनर्बांधणी भाषांतरकार करतो. आणि लक्ष्य भाषेतील शब्द जे आहे तर लक्ष्य भाषेचे जे रूप आहे, स्वभाव, प्रकृती, छाटणी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे केल्या जाते. नंतर सारांश, लक्ष्यनिष्ठ भाषांतरात मूळ भाषेतील आशयावर लक्ष केंद्रित केले असते. त्याचे अर्थग्रहण करून लक्ष्य भाषेच्या स्वभाव प्रकृतीनुसार त्यांची पुनर्बांधणी भाषांतरकार करतो. लक्ष्य भाषेतील शब्द स्वभावविषयक स्वरूपाचे म्हणजे वाटते. भाषांतरित मजकूर मूळच्या सारखा वाटणे हे चांगल्या भाषांतराचे लक्षण होते. ती एक प्रकारे पुनर्निर्मितीच असते आणि भाषांतर मूळच्यासारखे वाटणारे भाषांतरकर्त्यास कोणत्या युक्त्या कराव्या लागतात याविषयी विष्णुशास्त्री चिपळूणकर म्हणतात, मराठी भाषेच्या सरणीस इंग्रजी भाषेतील विचार कसे उतरवावे, म्हणजे मुळातील अर्थात उणे अधिक कोठे घालावे, कोणत्या ठिकाणी कसा फेरफार करावा वगैरे ज्या नाना प्रकारच्या युक्त्या आहे भाषांतरकर्त्यास प्रसंगवशात लढवाव्या लागतात, त्याची समजूत पुढील ग्रंथावरून पडेल असे भरोसा आहे. मुळातील अर्थ व रस जशाचा तसा उतरवून हुबेहूब भाषांतर करणे ही एक कला आहे. आणि मूळ भाषेतील मजकुराचे अर्थग्रहण म्हणजे काय, शब्दज्ञान आहे, वाक्यज्ञान आहे, विषयज्ञान आहे आणि त्यांचे संप्रेषण ही भाषांतराची महत्त्वाची अंगे आहेत, असं सुद्धा इथे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी म्हटलेलं आहे. नंतर ते म्हणतात की भावानुवाद, मुक्त अनुवाद, रूपांतर ही भाषांतराची वेगवेगळी रूपे होत. साहित्यकृतीत भावार्थाला महत्त्व असते. मूळ भाषेतील साहित्यकृतीतील फक्त भावार्थ महत्त्वाचा मानून तो लक्ष्य भाषेत आणला जातो, त्यास भावानुवाद असे म्हटल्या जाते. मुळातील भावार्थ तसाच प्रकट करू शकणारे लक्ष्य भाषेतील शब्द, वाक्यरचना, वाक्प्रचार इथे आवश्यक असते आणि मूळ साहित्यकृतीतील आशयाचे जे रूप भाषांतरकर्त्यास प्रभावी वाटते आणि भावते ते लक्ष्य भाषेत जेव्हा आणले जाते तेव्हा त्यास मुक्त अनुवाद असे सुद्धा म्हटल्या जाते. तर मूळ भाषेतील आशय नव्याच रूपात आणि प्रकारात लक्ष्य भाषेमधून प्रकट करणे यास रूपांतर असे सुद्धा म्हटले जाते आणि रूपांतरकाराजवळ पुनर्निर्मितीचे सामर्थ्य असावे लागते. तर व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत भाषांतराचे प्रकार, कारण आता जर आपण व्हिडिओ यामध्येच केला तर खूप मोठा व्हिडिओ होणार, त्यामुळे हा part 1 म्हणजे समजून घ्या. आणि दुसरा जो पार्ट बनवणार आहे मी भाषांतराचे प्रकार, त्यामध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. तरी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असंच भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.